नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींना जून जुलैचा हप्ता एकत्र येणार. या दिवशी खात्यात तीन हजार रुपये जमा होण्याची शक्यता. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, जून महिना संपायला अवघे काही दिवस उरले आहेत, तरीही अद्याप महिलांच्या खात्यात पैसे जमा झालेले नाहीत. त्यामुळे महिलांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता लांबणीवर जाणार असल्याचे दिसत आहे. पुढच्या जुलै महिन्यात महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे पुढच्या महिन्यात तीन हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. बघा तर मंडळी, लाडकी बहीण योजनेत जून हप्ता पुढच्या महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. आता जून महिना संपायला अवघे दोन दिवस उरले आहेत. या दोन दिवसात जरी जूनचा हप्ता केला नाही तरीही सर्व महिलांच्या खात्यात जमा होण्यासाठी चार ते पाच दिवसाचा कालावधी लागतो. त्यामुळेच महिलांना पुढच्या महिन्यातच पैसे जमा होणार आहेत. बघा तर मंडळी, लाडकी बहीण योजनेत जून जुलैचा हप्ता पुढच्या महिन्यात येणार आहे. तरी महिन्यात सणासुदीचा मुहूर्त साधून पैसे जमा केले जातात. जुलै महिन्यात कदाचित आषाढी एकादशीच्या दिवशी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जाऊ शकतात. आषाढी एकादशीच्या दिवशी महिलांना खुशखबरी दिली जाऊ शकते. जर असे झाले तर सहा जुलै रोजी महिलांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. बघा तर मंडळी, जून आणि जुलैचा हप्ता एकाच दिवशी जमा होणार आहे. बघा तर मंडळी, जून आणि जुलैचा हप्ता एकाच दिवशी जमा होणार की नाही याबाबत काहीही माहिती समोर आलेली नाही. कदाचित हे पैसे एकत्र येऊ शकतात किंवा कदाचित हे पैसे दोन टप्प्यामध्ये वेगवेगळ्या दिवशी दिले जाऊ शकतात. याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.